श्रेयवादाला महत्त्व देत नाही, मी कामाला महत्त्व देतो. मी ज्यावेळेस संसदेमध्ये गेल्यानंतर पहिली मागणी केली असेल की नगर पुन्हा इंटरसिटी चालू झाली पाहिजे. त्याबाबत आमच्या या ठिकाणी विक्रम भैया आहे, विक्रम भैयांनी मला सांगितलं की इंटरसिटीची मागणी करा आणि त्यावेळेस ती आपण संसदेमध्ये मागणी केली. नंतर मी त्या रेल्वेच्या मिनिस्टरला सुद्धा पत्रव्यवहार दिलं. मी एकदा दिल्लीमध्ये चेअरमन साहेबांना सुद्धा रेल्वेच्या चेअरमनला भेटलो. पुण्याला मीटिंगमध्ये तो विषय मांडला, नगरमध्ये पण नगरला जे राज्याचे अधिकारी आले ते रेल्वेचे त्यावेळेस विषय विषय मांडला. शेवट रेल्वेची मी दोन प्रकारची मागणी केली. एक नगर शहरासाठी इंटरसिटी सुरू झाली पाहिजे, कारण त्याचा फायदा असा होईल पुण्यात नोकरीला नोकरीला राहणारे लोक आमचे नगरचे ते रेल्वेने प्रवास करू शकतात. आणि दुसरी मागणी मी अशी केली की संभाजीनगरवरून देवगड, देवगडवरून शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूरवरून नगर, नगरवरून शिरूर, गणपती रांजणगाव, तुमचं शिक्रापूर, सणसवाडी अशी रेल्वे सुरू झाली पाहिजे. त्यामध्ये दुहेरी फायदा आहे, एक म्हणजे धार्मिक स्थळांच्या भेटी आणि दुसरं म्हणजे औद्योगिकरण. देवगडला तीर्थक्षेत्र आहे, शनी शिंगणापूरला ती तीर्थक्षेत्र आहे, नंतर पुढे आल्यानंतर गणपती रांजणगावला तीर्थक्षेत्र आहे आणि औद्योगिकरण Walunj M I D C, Pandharipul M I D C, Nagar M I D C, Supa M I D C, Shirur Karegaon M I D C, पुढं Shikrapur Sanaswadi M I D C ही अनेक वेळा मागणी केली. त्याबाबतल्या काही माझ्या बाईटसुद्धा व्हायरल झाल्या. मी रेल्वे मंत्र्यांना पत्र दिलं, ते पत्रसुद्धा व्हायरल झालेलं आहे. त्यामुळं कोण काय श्रेय घेतं काय घेतं याच्याकडे दुर्लक्ष करायचं. लोकांना माहिती आहे कोण काम करणार आहे आणि कुणी इतक्या दिवस पाठपुरावा केला हे सगळं माहिती आहे. ज्याला श्रेय घ्यायचं त्यांनी पाच वर्षात एखादी योजना राबवली का तेच सांगायचं ना. मी त्या खासदार झाल्यानंतर मेडिकल कॉलेजची मागणी केली प्रामुख्याने, अनेक अडथळे आले, ते मेडिकल कॉलेज मंजूर केलं. नंतर काय, शेर की झलक सबसे अलग. ज्यावेळेस मी बोलतो त्यानंतर बोलण्यात अर्थ काय?